नमस्कार, Mangal Marathi Recipe तुमचं स्वागत आहे. दिवाळीचे पदार्थ बघतोय आपण, तर आज आपण बघतोय मस्तपैकी चमचमीत असा भाजक्या पोह्यांचा चिवडा. एकदम सोपा आहे, पटकन होणार आहे, खुसखुशीत आणि एकदम खायला अगदी सुंदर लागणारा असा आहे, पटकन संपणारा पण आहे. तर आपण असा चिवडा बघतोय आणि त्याच्यात काय साहित्य लागेल ते बघूया आपण. पण त्याआधी जर तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब नाही केलेलं तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाच्या बाजूला बेल आयकॉन आहे, त्यालाही क्लिक करा. त्याला क्लिक केल्यामुळे काय होईल, ज्यावेळेला मी माझ्या नवीन रेसिपी अपलोड करेन त्याच्या नोटिफिकेशनची बेल तुमच्या मोबाईलमध्ये वाजेल, त्यामुळे तुम्हाला माझी रेसिपी पटकन बघता येईल, तेवढीच पटकन करता पण येईल. त्यामुळे बेल आयकॉनला जरूर क्लिक करा, असाच सपोर्ट करत राहा. तर बनवूया आपण आता भाजक्या पोह्यांचा चिवडा. भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवतोय आपण आणि त्यासाठी मी घेतलेले आहे तीन वाट्या पोहे घेतलेले आहेत. अर्थात हे स्वच्छ चाळून घेतलेले आहेत, निवडून घेतलेले आहेत. शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेत आपण याच्यासाठी, आठ ते दहा काजू आणि थोडेसे खोबऱ्याचे काप आहेत, हे आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. पाच ते सहा लसूण पाकळ्या ह्या चिरून घेतलेल्या आहेत मी. बारा ते पंधरा कढीपत्त्याची पानं आणि एक मोठा चमचा चिवडा मसाला, एक टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून मोहरी, पाव टीस्पून हिंग आणि एक टेबलस्पून पिठी साखर घेतली आपण. अर्धा टीस्पून आमचूर पावडर, एक टीस्पून लाल तिखट आणि मीठ चवीनुसार. हे आपण एवढं साहित्य लागणार आहे. आणि आता आपण चिवडा करायला घेऊया. चिवडा करण्यासाठी मी कढई तापत ठेवली आहे आणि याच्यात आपण घालणार आहोत तेल. तेल जास्त तेलाची आवश्यकता नाही आहे, एवढं पुरेसं आहे. तेल तापल्यावर आपण त्यात घालणार आहोत लसूण. यावेळेला मी याच्यात शेंगदाणे घालणार आहे. शेंगदाणे आणि लसूण आपले एकत्र शेकतील छानपैकी. यावेळेला याच्यात मी घालणार आहे सुक्या खोबऱ्याचे काप. आपल्या आवडीप्रमाणे हे कमी जास्त आपण करू शकतो. खोबरं पण आपला रंग बदलायला लागलेला आहे, तर मी आता याच्यात इथे घालणार आहे काजूचे द काजू थोडेसे, ते सुद्धा आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो.
खोबऱ्याचे काप आणि आपले काजू पण छान परतले गेले आहेत. गॅस मी एकदम मंद करणार आहे आणि यावेळेला घालूया हिंग, मोहरी. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आपल्याला. जिरं, यावेळेला घालणार आहे मी ह्या कढीपत्त्याची पानं आणि हे बाजूला करून याच वेळेला मी घालणार आहे लाल तिखट. थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि सगळे मसाले आपण हे मसाले जे आपण परतले होते ते सगळं एकत्र करून घेऊया. आणि याच्यात आता मी घालणार आहे भाजके पोहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. पण मी पाच मिनटं हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण घालूया चवीप्रमाणे मीठ, चिवडा मसाला. चिवडा मसाला पण आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. याच्यात मी आमचूर पावडर पण टाकणार आहे. चिवडा मसाला मात्र तुम्ही कुठलाही कंपनीचा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. आणि आमचूर पावडरमुळे काय होतं, छान आंबट चव येते. आणि याच्यात थोडीशी मी ही पिठी साखर घालणार आहे. पिठी साखर अर्थात तुमच्या आवडीवर आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आणि हे आपण व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेऊया. आणि हा आपला अगदी मस्त आपला मस्तपैकी भाजक्या पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. आणि याला मी गॅस आता ऑफ करणार आहे आणि याला थंड होऊ द्यायचा आहे. थंड गरम कसाही खा, छान लागतो. आणि आपण काढून घेऊया प्लेटमध्ये.
तयार आहे आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा. तयार आहे आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा. अतिशय सुंदर झालेला आहे आणि एकदम पटापट होतो हा. नक्की करून बघा तुम्ही. तयार आहे आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा. अतिशय सोपा आहे, सुंदर आहे, खायला एकदम मस्त लागतं, हलका होतो एकदम, त्यामुळे अतिशय छान लागतो. नक्की करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला आणि तुमचे अनुभव नक्की मला कळवा. असाच सपोर्ट करत राहा. आणि आणि जर तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाच्या बाजूला बेल आयकनला क्लिक केल्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन मिळत राहील. माझ्या रेसिपीने असेच लाईक देत राहा, त्यांना असेच शेअर करत राहा. तुमच्या आशीर्वादांची खूप गरज आहे, असेच आशीर्वाद देत राहा. आणि हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.